आंब्याची झाडं आहेत.
याची बाकी डेट जरा मासल आहेत ना.
सगळे आहेत.
बारमाही आंबे आहेत ते. शाळी कशी रे?
काय बनवलंय?
बापा.
अलुवडी पण आहे त्याची.
आलूवडी आहे.
आणि एक आहे नाही मोदक बनवलाय.
कडधान्य आहेत.
अरे वा, मोदक. I, I, I. त्याच्याकडून मोदक केलंय ना. हा. सुंदर असा आनंद मेळावा वरती सुरू आहे. किती लागले. हॅलो हाय, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बघताय का आजूबाजूला विद्यार्थी सगळे माझे ज्युनियर्स, कारण की मी ह्या शाळेत शिकलेली आहे. आज मी आले स्वर्गीय सौ वत्सला वसंत पवार माध्यमिक विद्यालय नावझे येथे, आणि शाळा पूर्णपणे बदलले. मी पाचवीला असताना इथे होती आणि त्यावेळेसची शाळा आणि आत्ताची शाळा, बिल्डिंगपासनं अंग म्हणजे यांचं अंगण असेल, पटांगण असेल, सगळं काही पूर्णपणे बदललंय. आणि मी काल घरी आलेली, सो पप्पा अचानक बोलले की उद्या आमच्या शाळेत ना छान असा उपक्रम आहे, तर तुला यायला जमेल का, तू ये आणि छान व्हिडिओ बनव, मुलांना पण छान वाटेल. प्रार्थनेला थोडासा वेळ आहे, त्याआधी हिचं सुंदर असं गाणं ऐकूया. नाव सांग तुझं.
छाया महेश्वर.
अरे वा छान, टाळ्या वाजवा.
इकडे लक्ष द्या. आज आपण आय आनंद मेळा आयोजित केलेला आहे. त्यासोबत रानभाज्यांचं प्रदर्शन आणि विक्री, त्याचप्रमाणे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आपण लावलेले आहेत. दुसरं, आता झाडांविषयी कोणाला जास्त आवड आहे? झाडांविषयी, फळांविषयी अजून मुलींपैकी कोणाला आवड आहे झाडांची? अरे वा, अख्ख्या शाळेमध्ये फक्त झाडांची आवड एकट्यालाच आहे. अरे आपण दोन हजार झाडं आता लावणार आहोत. हात वर करा जरा, मोठे आहे त्यासाठी तुम्हाला काही सांगणार नाही. जे काही झाडं आणणार आहोत, आणलेली आहेत, ती का आणलेली आहेत, कुठे लावणार आहोत, कशासाठी लावणार आहोत, विविध प्रकारची झाडं का आणलेली आहेत, त्यामध्ये फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, काही औषधी वनस्पती झाडं आहेत, बरोबर की नाही? तर आपल्या येथील जे परा जे पर्यावरण आहे हे अगदी आनंदमय राहिलं पाहिजे, शाळेचा परिसर आनंदमय राहिला पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांना पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळाला पाहिजे, सगळी मुलं त्या झाडांच्या सोबत खेळली पाहिजेत, बागडली पाहिजेत, त्या झाडांशी किंबहुना बोलली पाहिजेत. आपण सगळ्या विद्यार्थ्यांची झाडं त्याच्या नावावर नुसतं वाटून देणार आहोत नंतर, की आपलं आपलं झाड आहे, आपल्या आपल्या झाडाची चांगली निगा घ्या, हे माझं झाड आहे हे लक्षात ठेवा, पण सगळी झाडं माझीच आहेत ही संकल्पना आपल्या मनात रुजवा. हे त्याचं आहे नाही माझं नाही, सगळी माझीच आहेत. आणि जेव्हा आपण आपलं माझं म्हणतो की तेव्हा आपण त्याची जास्त काळजी घेतो, बरोबर की नाही? मग आपला परिसर आनंदमय राहील, तुम्हाला चांगलं वाटेल, तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहाल.
सो आज यांचा उपक्रम आहे रानभाज्या उत्सव आनंद मेळावा. म्हणजे मुलांनी भरपूर भाज्या आणल्या असतील किंवा असं काय काय बनवून आणले असतील पदार्थ आणि त्यात स्टॉल लावणार आहेत आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते खरेदी करणार. सो हे सगळं आज आपल्याला बघायला मिळणार आहे. पण त्याआधी पप्पा सांगत होते की त्यांच्या शाळेत ऑलमोस्ट दोन हजारच्या आसपास झाडं आल्यात जी एका ट्रस्टने त्यांना दिल्यात. ते ही शाळेतली सगळी पोरं आहेत आपल्यासोबत. सो त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया की त्यांची ही परसबाग असेल किंवा शाळेत दुसरी झाडं लावलेली आहेत बरीचशी, तर ती कोणती आहेत आणि कशा प्रकारे ते सगळे हे मेंटेन करतात.
हे आहे पारिजातकचं झाड आहे.
ओके, त्याच्यानंतर ॲक्च्युली बल्कमध्ये आलेली आहेत, भरपूर झाडं आहेत आणि त्यांनाही त्यांच्या आवारात आणि मुलांच्या नावाने ॲक्च्युली ते लावणार आहेत. जसं सोगले सरांनी आता सांगितलं की प्रत्येकाच्या नावाने झाड असणार आहे आणि तुम्हाला त्याची काळजी घ्यायची आहे. चला नेक्स्ट.
हे आहे लिंबू.
ओके, पुढे.
हे आहे कनेर. कनेरला विविध वेगवेगळ्या रंगाची फुले येतात.
हम्म तुम्ही नंतर बुके करण्यासाठी यूज करू शकता.
ते आपण बुके बनवू शकतो आणि जर आपल्याकडे मेन टाइमवर कोण पाहुणे आले तर आपण त्या त्याच्याने बुके बनवून त्यांना देऊ शकतो.
अरे वा. नेक्स्ट अजून इकडे
हे शेगव्याचं झाड आहे.
ना. हां,
ह्याच्या पानांचा आपण ज्यूस केला तर ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि त्याच्या आपण शेंगा पण खातो.
येस राईट. हां, त्यांनी सीताफळ लावलेली आहे ही आणि सुंदर झाले.
ही आहे कडुलिंब.
कडुलिंब.
कडुलिंब हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असते. आपल्या जे तोंडावर फोडे वगैरे येतात हे त्याच्यासाठी खूप चांगलं असते.
हां, स्किन डिसीजसाठी सर्वात चांगलं झाड आहे ते. त्याच्यानंतर कोणतं आहे इकडे? हे आहे एक्झोरा, जे लाल कलरचं फूल आलंय बघा, पण ह्याची पानं थोडी वेगळी आहेत, पण हे एक्झोरा आहे, मला वाटतं मोठ्या साईजचं असेल. त्याच्यानंतर अजून कोणती आहे?
रानआवळा कुठे?
रानआवळा.
हा वा ना, हा रानआवळा आहे इकडे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे चला, मी तुमच्या मागे. <laughs>
अल्ला मेंढा पण आहे.
हे अलामेंडा.
हा, ती अलामेंडा, येस.
टेगरा.
तुम्ही कितवीच्या आहेत ग? नववीच्या.
इथे सर्व फुलांची झाडं आहेत त्या बाजूला, त्या तिथे सर्व फुलांची झाडं.
कुठे? हम्म, चला. हा चला. ही ह्यांची परसबाग पण आहे. हा, छान मखमली झाल्यात, भरपूर फुलं होतील. आणि तिकडे वांगी पण आल्यात.
चहा पण आहे.
गवती चहा पण आहे का? हो वा. ही जांब आहे ना? जांब ही पण मखमल मस्त झाले बघ.
पेरू.
त्या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा आहे, सो आम्ही तिथेच जातोय.
हे काय आहे? पेंढरू. पेंढरू, पेंढरू आहे ना? अरे वा, चांगली हा पेंढरूची भाजी चांगली असते हा, खूप चांगली सुरेख असते पेंढरूची भाजी वगैरे. अरे वा, गणपतीला लावायसारखी तोरण आहेत हा बाकी, गणपतीला लावायसारखी आहेत.
शोपीस. हो,
छान आहेत, छान आहेत. किशोर आहे की नाही करडू? होय, पावसाळू आंबे हा
आंबे यांच्याकडे आहेत.
बारमाही आंबे आहेत ते. शीर एकदम ताजी फ्रेश.
खारी नाही मिळत ही, गोड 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 शीन म्हणतो ना आपण, ती प्रकारे.
हा,
खारीमध्ये सर्व ओल असतो ना मध्ये थोडा हे, आणि ही गोड आहे खायला वगैरे खूप चांगली.
हो बस इथे बस, तू बस ना.
हे कडधान्य एक पिशवी कशी दिलेली आहे? पन्नास रुपये. नवदारी मधली आहे, म्हणजे खूप चांगली सुंदर एकदम मस्त नवदारी मधली.
आहेत ना?
हा शहाळी कशी रे?
किती? तीस.
तीस रुपये.
तीस रुपये आहे मुलांची रानभाजी. ते आपल्या ज्या काही कल्पना आहेत ते आपल्याला थोड्याशा आपल्या उगम पावतात हा बाकी याच्यामुळे असं होतं, नाहीतर काय आपण सगळं विसरलेलंच आहे रानभाज्या खायचं.
हा,
अरे वा, सुंदर सुंदर आहे.
हे काय का?
काय बनवलंय?
आणि हे
कटलेट. आणि हे
हे हे
हे पण
पकोडे.
अरे वा, गुलाबजामुन, इडली, अरे बापा,
बापरे, अलुवडी पण आहे घरची.
आलूवडी आहे.
आणि एक आहे कडधान्य
कडधान्य आहेत.
हो,
गावठी ना, घरचे.
ही घरची आहे की
इथे इडली, इडली इडली सेंटर ज्यूस पण आहे.
हे काय इडली आणि हे पन्हा. अरे वा, काय बनवलंय? सोया चंक्स का?
पणा ते वगैरे
सोया चंक्स ना? हा,
काय गुलाबजाम,
गुलाबजाम. आज मजा आहे.
ते कांदा पोहे.
वा. आणि इकडे काय आहे ते?
काय दाखव ना,
ओ हा, आणि ह्याच्यात काय? वा, चणे. नाही, मोदक बनवले.
हे हल्दीचे आहे, हल्दीचे
अरे वा, मोदक.
चणे हल्दीचे आहेत का असं?
हा,
हल्दीचा कार्यक्रम आहे ना कुठे?
इकडचे मोदक आहेत.
हे भेलवाले आहेत. पाणीपुरी.
मॅडम, आज शिक्षकांना डबा खायची गरजच नाही.
आज डबे नाही आणले त्यांनी.
इकडे काय आहे?
चना चटपटीच आहे आणि सँडविच. बापरे,
लाईटचा प्रॉब्लेम झालाय थोडा.
पालकांनी पण यायचं.
बापरे,
पन्नास रुपये किती?
पंधरा.
पंधरा प्लेटमध्ये किती येतात? दोन हे साडेसात.
पन्नास रुपयाला दोन.
I I I.
सुरुवात करूया.
अच्छा, दोन.
हे नॉनव्हेज आहे, हे व्हेज आहेत. अरे बाबा,
नॉनव्हेज म्हणजे याच्यात काय चिकन टाकलाय?
हा,
गोड आहेत का तिखट आहेत?
सांगा ना, टेस्ट करून बघा तुम्ही.
हे व्हेज आहे ना? शनिवार उपवास आहे आमचा. बरोबर.
कसं आहे? तुम्ही विचारत कसं आहे?
मस्त.
आपली पहिली खरेदी करटोली.
किती किती
वीस चांगली आहेत.
तुझे किती रे ओम? किती पैसे?
कांदा पोहे काय? हा दे. किती रुपये? आणि तुझे दहा. दहा आणि तिला दहा दे. हा, तुझं नाव काय? ओवी. कितवीला आहे? पाचवीला. आणि हे कोणी?
बनवून दिला? तू बनवलाय का मम्मीने? काकांनी बनवून दिला? हे संपले. अरे वा, आता पैसे मोजा किती झाले. ओके आहे, thank you. Hi.
Subscribe करा.
हो केलंय ना?
हो, ब्लॉग पण बघतो अवनीचे.
हा तेच. Thank you. हे बनवून कोणी दिलंय?
काय
हे आम्ही बनवलंय. मी नक्की.
मला ना तो हॉटेल मॅनेजमेंट करायचंय त्याला, ठरलंय त्याचं शरद.
आमच्याकडे पण आम्ही.
पंधरा रुपयाला दोन मोदक.
आता घेतोच का तुझं इथे?
Thank you.
घे, चल, घे. घे.
दिसतोस का मोदक?
जरा ए संदीप, झालं ना, झालं झालं झालं.
कोणी बनवले? मम्मीने. अरे वा, किती?
मोबाईलच आहे ना, मोबाईलचा भाऊ ना हा.
पंधरा रुपये ना? <laughs>
ए हे बाजूला ठेवायचं हा, असे असे बाहेर काढून अशा दिसतील ना अशा.
हा, मग त्यांना दिसतील.
हा
हे तुम हे दहा वाले असं आणि हे पाच वाले आहे.
हे पाच वाले, हे दहा रुपये.
घ्या ना. सुंदर असा आनंद मेळावा वरती सुरू आहे. मी इथे घेतलात करटोली आणि मी अशी चालले आता वर्ग ह्यांचे बघायला. हा वर्ग आहे सेमीसाठीचा. ओके, सो इथे आता सेमी पण आहे. आम्ही होतो तेव्हा फक्त मराठी मीडियम, आता सेमी पण आहे. सो हा सेमीचा वर्ग. भरपूर शाळा मोठी झाली, असं काहीच नव्हतं. होती तेव्हा मी इथे एकदा आलेली, तेव्हा इथे बिल्डिंग होती ही तेवढीच, दुसरं काहीच नाही. आता तर ह्यांनी स्टेज केलं, तिकडे त्यांची लॅब होती आधी कम्प्युटर लॅब, ते लोक आता ह्याच बिल्डिंगमध्ये आम्ही जिथे उभे आहोत तिथेच आता शिफ्ट करणार आहेत. छान असे क्लासरूम आता ह्यांनी बनवलेत. हाय. <laughs> आणि माझ्यासोबत ह्या चौघी आहेत. कितवीला तुम्ही? दहावीला. नाव सांग. शर्वरी, मीनाक्षी, संस्कृती, अक्षरा. नावजाच्या सगळ्या की? अच्छा. सगळेजण काय काय घेऊन येत आहेत आणि खायला लागलेत.
हा पण वर्गच आहे, हा पण सेमीचा, म्हणजे सेमीचे वर्ग वेगळे आहेत. ओके, सुंदर असा वर्ग. आणि ही यांची पुस्तकं असतील, मे बी आता सबमिट केलेली असतील किंवा नवीन पुस्तकं मुलांसाठी. चल खाली जाऊयात. सो वरतून अशी काहीशी शाळा आहे. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि आनंद मेळावा जो आहे तो वरती टेरेसवर त्यांनी आयोजित केलेला आहे. सो हे छान असं मंदिर आहे जिथे की, अ, सरस्वती, गणपती बरोबर ना, आणि मारुती प्राणप्रतिष्ठा व्हायची बाकी आहे, पण हे छान असे एंट्रीलाच मंदिर आहे. बापरे, पिशव्या भरल्या. हा आहे शाळेचा चप्पल स्टँड.
आम्ही दहावीमध्ये म्हणजे प्रत्येकाच्या रोल नंबरनुसार.
रोल नंबर नुसार, मग त्यानुसार तुम्ही चपला ठेवता. मग किती छत्री ठेवायला पण, अच्छा चपलेवरच छत्री ठेवायची. किती सिस्टमॅटिकली त्यांनी सगळं केलेलं आहे. म्हणजे हा पाचवीचा वर्ग, त्यांचे रोल नंबरनुसार म्हणजे त्यांना रोल नंबरनुसार जागा दिलेली आहे, प्रत्येकाने तिथे चप्पल ठेवायची. छान आहे का? तुमचं नाव आलं पाहिजे आता इकडे. <laughs> हे तुम्ही लिहिता की शिक्षक मॅडम लिहितात? अच्छा. इकडे यांचं जेवण बनवलं जातं, यांचा पोषण आहार रोजचं. जे काय काय जेवण असतं तुम्हाला?
खिचडी, डाळ भात, पुलाव, चना पुलाव.
अजून चना पुलाव असं पण, म्हणजे रोजचा मेनू असतो वेगवेगळा असा. छान. ओके. आणि इथे सगळं बनवलं जातं. आता त्यांचं बनवून झालेलं आहे. आज मला वाटतं वटाणे की काहीतरी आहेत ना, <laughs> बनवून झालेलं आहे सगळं, साफसफाई करून पण व्यवस्थित ठेवलंय.
माझे नाव आहे वंश पाटील. मी चना चाट आणि चहाचे दुकान लावलेले.
माझं नाव माझं नाव मन सावंत पाटील. मी इटलीचं दुकान लावलेलं आहे.
इडलीचा संपला सगळं?
हो.
हो.
आणि किती पैसे म्हणजे झाले
सहाशे तीस रुपये.
सहाशे तीस रुपये.
आणि खर्च किती केलेला तुम्ही?
खर्च आम्ही दोनशेचाच केलेला.
दोनशेचाच आणि सहाशे तीस.
माझं पंचवीस.
अरे वा, म्हणजे नफा झालाय. आता वाटाल वाटाल दोघं एकमेकात. Thank you, bye.
आज आयोजित आनंद मेळा रानभाज्यांचं प्रदर्शन व विक्री, त्याचप्रमाणे खाऊचे स्टॉल लावले होते. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्टॉल लावले होते किंवा रानभाज्यांचं दुकान आपलं मांडलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारच्या भाज्या, चांगल्या प्रकारचे पदार्थ आणले आणि त्यामुळे तुमचे पदार्थ ग्राहकांना खूप आवडले. त्यामुळे सर्वांच्या सर्व भाज्या, सर्व खाद्यपदार्थ संपले आणि अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आपण हा आजचा महोत्सव साजरा केलेला आहे.
बस सावधान, एक साथ राष्ट्रीय गीत सुरू कर.
वंदे
प्रदर्शन व विक्री, त्याचप्रमाणे
आणि आता मी मम्मीला घ्यायला आले.
खाद्यपदार्थांचे स्टॉल.
मम्मीची पोरं रस्त्यावर येताना दिसतात.
हो, आता मी मम्मीला खायला. हो,
ही
आले आले
मम्मीची पोरं, ही मम्मीची पोरं.
मम्मीची मुलं चालले.
आणि तुझी एक स्टुडंट काय ना अन्वी, ती सांगत होती मम्मीला, बाईंना सांग की अन्वी विचारत होती
अन्वी, हा
अरे
<laughs> मॅडम ना.
मॅडमला, बाईला नाही. हा
आता बाई नाही बोलत, आता मॅडम बोलतात. आम्ही होतो तेव्हा बाई. खूप सुंदर असा आनंद मेळावा माझ्या माझी शाळेत पार पडलेला आहे आणि इतकी मज्जा आली. इतक्या वेगवेगळ्या भाज्या होत्या, त्याच्यानंतर मुलांनी इतकं काय काय बनवलेलं. ते मोमोज होते बाबा, ते मला वाटलं लागले की त्यांनी विकत आणलात, पण त्यांनी मम्मी एवढे परफेक्ट बनवलेले ना, म्हणजे तू सांगणार पण नाही की त्यांनी ते बनवलं त्या मुलींनी.
नाही नाही,
खूप सुंदर. त्याच्यानंतर भेल, ओली भेल, त्याच्यानंतर काय पाणीपुरीचा स्टॉल, तो तर फुल फॉर्म मध्ये होता पाणीपुरीवाला.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही होते,
त्याच्यानंतर मसाला पापड आराध्याचा, संपलं मम्मी सगळं तिचं.
मग मसाला पापड वापरतो.
आणि त्याच्यानंतर अजून हा भरपूर काय काय म्हणजे होतं.
नाचणी वगैरे सगळं सगळं होतं, शोपीस
शोपीस होते, हा ते पण छान होतं. काय काय भाज्या होत्या सगळ्या आणि खूप सुंदर असा उपक्रम आहे हा. त्या निमित्ताने मुलं पण काय काय करायला किंवा खरेदी विक्री ह्या सगळ्या गोष्टी समजतात आणि व्यवहार ज्ञान, येस, आणि त्यांना पण छान वाटत असेल.
व्यवहार
आणि महत्वाचं म्हणजे की शनिवारचा दिवस, अर्धा दिवस शाळा, त्यात पण अशी मज्जा, मग अजूनच खुश, आनंददायी शनिवार त्यांचा.
आनंददायी शनिवार.
हे वेगवेगळे उपक्रम हल्ली बहु सगळ्या शाळांना असतात, झेडपीच्या शाळा असो किंवा माध्यमिक शाळा असो. आणि खूप आनंदाने शिक्षक वर्ग पण तेवढ्याच आनंदाने काय बोलतात त्यांना प्रोत्साहन देतात किंवा तितकं छान पार्टिसिपेट करतात. सो खूप मस्त वाटलं आणि मज्जा आली जुन्या शाळेत जाऊन. आम्ही होतो, जसं मी सांगितलं, आम्ही होतो तेव्हा शाळा खूप वेगळी होती आणि आता एकदमच बदलले, पण छान वाटतं की नुसतं असं गेलं तरी जुन्या आठवणी ज्या आम्ही होतो आणि काय काय करायचो, कुठे खेळायचो, त्याच्यानंतर डब्बा खायला कुठे जायचो, त्या सगळ्या आठवणी ताज्या होतात. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असतं नक्की लाईक करा, शेअर करा आणि बस आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, tata, bye bye.
bye.
<laughs>